जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे सकल OBC समाजाच्या विविध मागण्यांसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला OBC समाजातून मोठा पाठिंबा लाभताना दिसत आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या समर्थनार्थ महाराष्ट्रात विविध ठिकाणी आंदोलने केली जात आहेत. त्याच अनुषंगाने परळी तालुक्यातही विविध ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आंदोलने केली जात आहेत. आज परळी तालुक्यातील सिरसाळा व परिसरातील 4 गावांमध्ये रस्त्यावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. एकच पर्व OBC सर्व या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. या आंदोलनात OBC समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सिरसाळा व परिसरामध्ये रस्त्यावर टायर जाळून प्रचंड घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आले.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. OBC एकजुटीचा, OBC एकजुटीचा, एकच पर्व, एकच पर्व, OBC एकजुटीचा, OBC एकजुटीचा. हाके साहेब तुम आगे बढ़ो.